मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून स्वतःला अलिप्त असल्याची घोषणा करत पक्षातील शिस्तीचा अभाव आणि निष्ठेचे हनन यावर खंत व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर माध्यमांसमोर बोलताना पाटील म्हणाले की, जिथे शिस्तच उरली नाही तिथे निष्ठेला फार महत्त्व नाही. दुर्दैवाने आज राष्ट्रवादीमध्ये तशी परिस्थिती दिसते आणि या कारणास्तव त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्याचे संकेत दिले. त्यांनी सांगितले की त्यांनी अजित पवार यांच्या शिस्तप्रिय नेतृत्वामुळे कधी पक्षात प्रवेश केला होता, परंतु सध्याच्या कारभारामुळे ते नाराज आहेत. जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्यावरही खोचक टिप्पणी करत त्यांनी मी छोट्या माणसांबद्दल बोलत नाही असे म्हटले. त्यावर उमेश पाटील यांनी आव्हान देत प्रतिक्रिया दिली की हिंमत असेल तर माझ्या विरुद्ध लढा, जर मी जिंकले तर मी राजकारण करत राहीन, परंतु पराभव झाल्यास राजकारण सोडेन. राजन पाटील यांनी माजी आमदार यशवंत माने यांच्या निर्णयास समर्थन दिले आणि ते देखील त्यांच्यासोबत येण्याची शक्यता आहे असे सांगितले.